बातमी म्हणजे बांधकाम कामगारांना सेफ्टी किट आणि Essential Kit सोबतच मिळणार आहे आणि भांडे संच ज्या बांधकाम कामगारांना मिळाले नाही त्यांनासुद्धा आता मिळणे चालू झालेले आहे. तुम्हाला कशी वेबसाईट बघायची, वेबसाईटवरती आल्यानंतर त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. बांधकाम कामगार मित्रांनो, सर्वात अगोदर या ऑफिशियल mahabocw.in या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर हे तीन लाईन ज्या आहेत तीन लाईनवरती क्लिक करायचे. तीन लाईनवरती क्लिक केल्यानंतर सर्वात खाली यायचे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल, महत्त्वाचे दुवे. महत्त्वाचे दुवे जे आहे याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बांधकाम कामगार मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, इथं डॅशबोर्ड दिलेला आहे बघा, विजिट MahaBOC RPL कौशल्य विकास आणि MBOW cess visit आणि महाराष्ट्र सरकारची वेबसाईट जी आहे इथं पण इथं दिलेले संपूर्ण ऑप्शन इथं आले. केंद्र सरकारची वेबसाईट कामगार रोजगार मंत्रालयांचं सुद्धा इथं लिंक केले आलेले आहे. आपले सरकार महाराष्ट्र याचीसुद्धा लिंक दिलेले आहे, ई टेंडरची सुद्धा लिंक दिलेली आहे आणि महा ऑनलाईनची सुद्धा इथं सरकारने लिंक केले आहे. महत्त्वाचं म्हणजे इथं Essential Kit जे आहे डिस्ट्रीब्युटर इथं सुद्धा इथं महत्त्वाचं ऑप्शन दिलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या जिल्ह्यात जर सण चालू असेल तर तुम्हाला लवकरच हे मिळणार आहे. आणि हाऊस होल्ड बी सुद्धा हा किटसुद्धा इथं लिंक दिलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही ओपन करून बघू शकता. लेबर डिपार्टमेंट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं व्हिजिट लिंकसुद्धा दिलं आहे. शासन निर्णय काय असणार आहे बांधकाम कामगारची संपूर्ण इथे या लिंकवरती ओपन केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता. आधारची सुद्धा इथं डायरेक्ट तुम्ही या लिंकवरती ओपन केलं आधारच्या वेबसाईटवर जाता. आरोग्य तपासणी शिबिर जे असतं मित्रांनो त्याचीसुद्धा इथं लिंक दिलेली आहे. तुम्हाला जर Essential kit safety kit जर बुक करायची असेल, तुम्हाला जर वेबसाईट लागत असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी आहे लिंक तुम्हाला देण्यात येणार आहे. त्या लिंकवर डायरेक्ट जाऊन तुम्ही तुमचा Essential Kit किंवा सेफ्टी किटचा अर्ज करू शकता. तुमच्या जिल्ह्यात चालू झाल्यानंतर जर तुम्हाला OTP आला नाही तर समजून जायचं तुमच्या जिल्ह्यात अद्याप चालू झालं नाही. चालू झाल्यानंतर लवकर लवकर तुम्हाला कळवण्यात येईल. तुम्ही जर बांधकाम कामगार असाल, तुम्हाला जर नवीन माहिती हवी असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.